शरद पवार आज महत्त्वाची पत्रकार परिषद घेतात. सकाळी 10 वाजता पवारांची पत्रकार परिषद असेल आणि निश्चित त्या संदर्भातले अपडेट्स आपण पुढारी न्यूजवर बघणार आहोत. आता या पत्रकार परिषदेत शरद पवार नेमकं काय बोलणार याकडे निश्चित लक्ष असेल. राजकीय वर्तुळातल्या इतर सगळ्या मुद्द्यांबरोबरच मुख्य म्हणजे रोहित पवार यांच्या संदर्भात सुद्धा शरद पवार आजच्या पत्रकार परिषदेत बोलू शकतात, कारण येत्या काही महिन्यात मला कदाचित अटक होऊ शकते असं विधान एकीकडे रोहित पवार करतायत आणि जर त्यांच्या डोक्यावर अटकेची टांगती तलवार असेल तर या मुद्द्यासंदर्भात सुद्धा आजच्या पत्रकार परिषदेत शरद पवार नेमकं काय म्हणतायत हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं असेल. महाविकास आघाडीचं जे जागा वाटप आहे त्याच्या संदर्भात सुद्धा ते आज भाष्य करू शकतात. महाविकास आघाडीची वंचित सोबत युती होण्यासंदर्भात सुद्धा शरद पवार आजच्या बैठकीत बोलू शकतात. रोहित पवारांवर जी ईडीची कारवाई आहे, अटकेची टांगती तलवार आहे, त्या संदर्भात सुद्धा शरद पवार बोलू शकतात. सकाळी 10 वाजता ही पत्रकार परिषद होणार आहे. मुख्यमंत्री सुनील शेळके यांनी जे आव्हान दिलेलं आहे त्याच्या संदर्भात पवार बोलतायत का पत्रकार परिषदेत हे सुद्धा पाहणं तितकंच महत्त्वाचं असेल.